हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आता मी उभी आहे धुळे जळगाव महामार्गावर आणि आता पहाटेचे 4 वाजलेले. तुम्ही म्हणाल एवढ्या पहाटे तू हायवेवरती काय करतेस? तर इथे एरंडोल नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये मला जायचंय. कशासाठी? तर हे एरंडोल गाव पापड आणि कुरडया करण्यासाठी प्रसिद्ध आहे. इथे खूप घरं पापड कुरडया करतात. एरंडोल गावामध्ये एक ताई राहतात. त्यांना मी विचारलं की तुम्ही मला दाखवाल का कुरडया कशा बनतात ते? त्या म्हणल्या हो हो, फक्त एकच आहे, तुम्हाला पहाटे 4 वाजता यावं लागेल, कारण तेव्हाच आम्ही सुरुवात करतो, तर दिवसभर तुमच्या त्या कुरडईला ऊन मिळतं. मी म्हणलं चालेल ना, काही हरकत नाही, नक्की येणार मी. आणि त्याप्रमाणे आपण आता त्यांच्याकडे चाललेलो तेच बघण्यासाठी. चला तर मग.
ताई, ताई यावर वर या, वर या.
हा, कुठे? इकडे?
हो, यावरती.
अच्छा, अशी इकडून ना?
हो, या इकडनं या.
हो, आले. येऊ का?
या, अगदी वेळेवर आलात तुम्ही.
नक्की ना? मला उशीर नाही झालेला ना?
हो, नाही नाही नाही, वेळेवर आलात.
हो, येस येस येस.
हा.
व्ह्युअर्स, तुम्हाला मी ओळख करून देते. या आहेत मंगलाताई माळी.
नमस्ते.
नमस्ते. आणि ही आहे त्यांची कन्या पूजा माळी.
हो, नमस्ते.
नमस्ते. आम्हाला तुम्ही व्यवस्थित दाखवणार ना की तुम्ही ही कुरडई कशी करता, वाळवता कशी, पॅकिंगला कशी जाते, सगळं सगळं आम्हाला बघायचंय.
हो, दाखवू ना. हो, दाखवू ना.
दाखवाल ना?
हो, नक्की दाखवू.
हो, चला करूया सुरुवात.
हो, चालेल.
हो ताई, आता काय करताय?
आता पाणी गरम ठेवायचंय.
हो का?
हो.
किती पाणी ठेवायचंय?
आता 1.5 कळशी लागेल त्याला.
1.5 कळशी.
हो हो.
अच्छा.
मीठ टाकते.
मीठ टाकताय?
हो हो.
हा.
अजून मीठ टाकते. मीठ टाकलंय, आता याला उकळी येऊन देऊ.
अच्छा.
हो.
ताई चहा.
अरे वा, किती गुणी आहेस ग तू, याची गरज होतीच. खूप thank you.
घ्या ताई चहा.
हो.
ताई, हे काय आहे?
हा रवा आहे.
रवा.
हो.
अच्छा, तो काय भिजवलाय का?
हो, 3 दिवस झाले भिजला होता.
3 दिवस भिजवलाय?
हो, 3 दिवस भिजवावा लागतो.
म्हणजे मग कशी, म्हणजे रवा भिजत टाकायचा, धुवायचा तो,
हो, रोज पाणी नितरू घालायचं त्याचं.
पाणी बदलायचं त्याचं, आणि असं 3 दिवस करायचं आणि मग तो असा दिसतो.
हो, 3 दिवस करायचं. हो, अगदी आपल्या गव्हाचा चिकासारखा होऊन जातो.
ओ, खूपच एकदम अगदी गव्हाच्या चिकासारखा पांढरा शुभ्र.
हो, पांढरा शुभ्र.
अरे वा.
आता हा मोडायचा आहे.
अच्छा.
हा, आणि हे भिजू घालून ठेवले अजून.
हो.
हा 3 दिवस झाले. आता हा 2 दिवसाचा आहे. हा उद्या घातलाय काल, आणि हे घास टाकूनच ठेवले.
हा. अच्छा, म्हणजे दररोज टाकता आणि एक एक 3-3 दिवसांनी तो तुम्हाला कामाला येतो.
हो हो, रोजच. हो, बदलत राहायचं, मग त्याच बराबर वेळेवर येतात ते तशी.
अच्छा, आणि पाणी बदलत राहायचं. पण तुमच्या लक्षात राहतं का की कोणत्या पातेल्यातला किती दिवस झाला ते?
मग हा, मग अगदी लक्षातच राहतं ना, रोजचं काम आहे आपलं.
<laughs> ताई, आता काय करताय?
हो. हे पाणी टाकून थोडं हलवून घेते त्याला.
हो.
हो. आता हे थोडं उकळू देऊ पाणी, अजून उकळलं नाही पूर्ण.
अजून नाही उकळलं का?
नाही अजून.
अच्छा.
हो, उकळल्यावर टाकू आपण.
हा. तांबडं फुटायला लागलेलं आहे. पक्षी कसे असे चू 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 करतायत आणि आता लवकरच सूर्यदेव बाहेर येतील. तुम्हाला ना इतका वेळ ज्या अंधारात बघायला मिळतंय ना, ते सगळं लख्ख उजेडामध्ये बघायला मिळणार आहे.
आता हे पाणी उकळलंय ना, आता आपण हे टाकायचं आहे हिच्यात.
हा. अच्छा, हे मिश्रण याच्यात टाकायचं.
हो हो, आता हिच्यात टाकायचं. आता सुरुवात करायची आपल्या घेरायला.
हो.
पूजा, तो चाटू आण बरं.
काय काय बघू बघू.
हो, चाटू म्हणतात त्याला.
हे अगो बाई, काय सुंदर आहे हा चाटू म्हणे.
हो,
वा वा वा. हे तुम्ही बनवून घेता की मिळतं असं?
मिळतं असं बा, यात्रेत मिळतं ना.
यात्रेत मिळतं?
हो.
फारच सुंदर आहे बाबा.
हा.
हे घ्या.
हो.
आता चाटूने त्या मस्त हलवून घेतायत. उकळत्या पाण्यामध्ये त्यांनी भिजवलेल्या रव्याचं मिश्रण घातलंय आणि आता त्या चांगलं घोटून घेताय. हे किती वेळ उकळवायचंय आपल्याला?
आता हे घट्ट होईल ना तोपर्यंत उकळायचं आहे, आणि ते शिजलं की मग काढू आपण ते.
म्हणजे अगदी घट्ट होतं का?
हो हो हो.
शिऱ्यासारखं? अच्छा. पूजा, जरा मी करू का मदत?
हा, घ्या ना.
काय आहे, मला ना अशी कामांमध्ये लुडबुड करायची सवय आहे.
आवड असते ना ती.
म्हणजे हो, सगळं करता नाही येणार, पण असं थोडं थोडं करून बघायचं म्हणजे,
हा. हा, मग हे ज्याची त्याची आवडच असते, करून बघायला महत्व आहे ना.
आणि लगेच कळतं जमणार आहे की नाही, किती अवघड आहे.
हा, तेच ना. हा हा.
खरंच मंडळी, जसजसं हे गरम होत आहे ना तसं हे घट्ट होत चाललेलं आहे आणि जसं घट्ट होत आहे ना तसं ते फिरवायला ना चांगला जोर काढावा लागतोय. मंगलाताई पण आता जोर जोरात ते पीठ हटून घेतायत आणि त्याच्यातल्या गाठी सगळ्या मोडून घेतायत. त्याच्यामध्ये गाठ अजिबात ठेवायची नाही. वा पूजा, ग्रेटेस्ट ग. हो, काय मस्त त्याच्या गाठी तू काढल्यास, अशी बारकुशी दिसतेस, भलता जोर आहे बाई तुझ्या अंगात.
काय आहे, तिला सवय झाली ना आता माझ्यासोबत राहून राहून.
तुम्ही चांगली तिची शिकवणी घेतलेली आहे.
<laughs> हो. आता थोडं पाणी टाकते तिच्यात.
हा मंगलाताई जसं लागेल तसं याच्यामध्ये पाणी घालून घेतायत, कारण हे पीठ चांगलं शिजलं पाहिजे.
हो. हा, तेच मग तेव्हाच कुरडई चांगली येईल ना ती शिजल्यावर.
हा, नाहीतर तुकडा पडेल.
तुकडा भुगा होतो मग तिचा.
हा, गव्हाच्या चिकाचा 3 दिवस भिजवल्यामुळे एक असा मस्त आंबूस असा स्मेल येतोय, जो जे चीक खातात ना त्या लोकांना तो माहिती आहे आणि त्यांना तो खूप आवडतो. तसंच तो मलाही खूप आवडतो. हा चीक असा नुसता खाता येतो का?
मग खाता येतो ना, आपल्या गव्हाचा चिकासारखाच लागतो.
सेम ना?
हो.
मग मला झाला की थोडासा द्याल का हो खायला?
मग देऊ ना.
ओ thank you.
हो घ्या.
ताई, हे शिजलं का?
थोडं शिजू द्यायचंय अजून.
अच्छा, तुम्हाला कसं कळतं ते शिजलं की नाही?
हो. हे हाताला पाणी लावून असं दाबून बघायचं ना, हाताला चिपकतं ते कच्चं असलं की.
अच्छा,
हा, हाताला नाही चिपकलं की समजून घ्यायचं आता झालं बुवा.
अरे वा, छान आयडिया आहे तुमची.
हो. हा ताई, तुम्हाला खायचं होतं ना थोडं, टेस्ट करून बघा.
हो हो, बस. अरे वा, मस्त. खाऊन सांगते हा कसं आहे. गरम गरम आहे, नाही तर घालायची तोंडात आणि तोंड भाजायचं असं. सेम सेम गव्हाचा चीक. मस्त, किती दिवसांनी खायला मिळाला असा गरम गरम. वा.
गॅस बंद करते आणि हे आता हे पातेल्यातलं हे टपात काढून घ्यायचंय.
पूजाताई आता हे सगळं काढून घेते आहे. अशा पद्धतीने चीक एकदम शिजून आपला तयार झालेला आहे आणि त्या टोपामधून एका दुसऱ्या डाल्यामध्ये काढून घेत आहे. ताई, हे तू काय करतीयस?
हे आजूबाजू टपाला लागलंय ना, ते असं खाली काढून घेते.
हा, अच्छा,
ते काढलं तसं आजूबाजूला राहिलं म्हणजे ते सुकून जातं, कडक होऊन जातं.
हा,
मग ते असं काढून ठेवलं, पाणी लावलं की कडक नाही होत.
अच्छा.
हो,
आणि मग आपली भांडी स्वच्छ राहतात.
स्वच्छ राहतं.
आणि हे ती किती कलात्मक रीतीने करतीये, एकदम व्यवस्थित मन लावून सुबक.
हो, तेच.
वा वा वा, क्या बात है, वा मस्त. ताई, आता हे ठेवायचंय आपल्याला की लगेच कुरडया करायला घ्यायच्या?
नाही, लगेच कुरडया करायला घ्यायचे.
अच्छा, का नाही ठेवलं तर काय होतं?
नाही, मग ते गार झालं की मग ते टाकता येत नाही ना.
कुरडई नाही होत त्याची.
हां.
म्हणजे आता गरम गरमच आपल्याला घ्यायचंय.
हो.
करूया सुरुवात?
हो.
हो. नमस्ते ताई.
नमस्ते.
व्ह्युअर्स, तुम्हाला परिचय करून देते. या आहेत निशाताई, निशा माळी. आपल्या मंगलाताई आहेत ना, त्यांच्या भावाच्या मिसेस म्हणजे भाऊजाई. तुम्ही कशा आहात?
मस्त.
तुम्ही आता हे सगळं करून दाखवणार ना आम्हाला?
मग.
हो, चला करूया. हा यांचा पारंपरिक सोऱ्या आहे. हा बघा, याला कुठेही त्याला अशी फिरकी नाहीये, स्क्रू नाहीये, काहीच नाहीये. हा पूर्णपणे दाब देऊन ह्याच्यातनं कुरडया पाडल्या जातात. हे बघा, व्यवस्थित होल्स वगैरे आणि अगदी जुन्या पद्धतीचा असा आहे. खरं सांगते, ह्याच्यातनं काहीही पाडणं हे अतिशय कष्टाचं असतं.
आता मी भरत आहे.
आता मी पाडते.
वा,
जा.
एका ह्याच्यामध्ये एकदाच पडते का?
हो, एकच पडते.
बापरे, म्हणजे ते सारखं बदलत राहायचं.
बदलत राहायचं.
बापरे.
एकच होते, कारण सुकवायसाठी ती डबल टाकता येत नाही ना, मग लवकर सुकते.
हा, अच्छा.
हो.
बघा, पूजाताई भरून देतीये आणि मंगलाताई ते टाकतायत. हे सगळं काम आहे ना, हे असं एका संगतीत व्हावं लागतं. एकाने भरायचं, एकाने टाकायचं, एकाने भरायचं, एकाने टाकायचं. कसं अगदी एका तालात काम चाललेलं आहे. आणि 8-9 झाल्या पण कुरडया करून.
काय व्ह्युअर्स, मेहनतीचं काम आहे, त्यामुळे हे आळीपाळीने करावंच लागतं. त्या थोड्याशा दमल्या की ह्या पुढे होतात, ह्या दमल्या की त्या पुढे होतात. खरं सांगू, मला पण थोडासा ट्राय केला पाहिजे की हे कसं आहे ते. मी करून बघू का?
मग नक्की करून बघा ना.
हा, द्या बरं एक. कुठेही घालू का?
हा चालेल, कुठं पण टाका टाका, तुम्हाला योग्य वाटेल ते हात पुरील तसं टाका.
हो, बघा माझा जरा गोळा झालेला आहे, पण त्यातल्या त्यात माझा प्रयत्न बरा आहे, इतका काही बॅड नाही हा, कारण माझं मी तळून खाल्लेलंच बरं, इतपत हा माझा प्रयत्न आहे.
हा हा. हे बघा ताई, हे काल टाकलेले आहे, हे सुकत आले, हे पण कालच टाकलेले आहे.
हा हा.
ह्या संध्याकाळपर्यंत सुकतील.
अच्छा.
हो, आणि ह्या इकडच्या आहे ना, ह्या परवाच्या आहे, आज दुपारपर्यंत निघून जातील.
हा. ओ, म्हणजे त्या वाळतील चांगल्या.
हो हो, हे वाढून जातील सगळे. हा, हे पण परवाच्या टाकलेले आहे.
हा. अच्छा.
हो, आणि त्या लाल दिसताय ना, ते लाल पण परवाचे टाकले आहे, ते आता निघून जातील 12-1 वाजेपर्यंत.
हा. अच्छा, तुम्हाला रंगीत कुरडया का करायला लागतात?
रंगीत म्हणजे या व्हाईट मध्ये रंगीत टाकल्या, लग्नावाले काही कोणी कार्यक्रमावाले रंगीत पण मागतात ना.
हा. अच्छा,
हो, मग ते बनवायला लागतात रंगीत पण.
मग त्या तुम्ही अर्धा किलोच्या पाकिटामध्ये किती देता रंगीत?
अर्धा किलोच्या पाकिटामध्ये 5 कुरडया असतात त्या. हो हो हो.
रंगीत सर्व रंगाच्या? अरे वा, छानच. बघा, ऑरेंज कुरडया केलेल्या आहेत, गुलाबी कलरच्या केलेल्या आहेत, इथे थोड्याशा पिवळ्या कुरडया दिसत आहेत आणि पिवळ्या कुरडया इथे चांगल्या सुकलेल्या पण आहेत. ताई, हे असे तुकडे तुकडे उरलेले आहेत, ह्याचं काय करणार?
हे विकले जाताना भुगा पण विकला जातो भाजीसाठी.
हो, याची भाजी करून खातात?
हो हो, मुलं शाळेत जातात टिफिनला, त्याला कोणाला भाजी घरी पण बनवून आवडते डाळ भातासोबत, ते डाळ भातासोबत पण भाजी करून खातात.
अच्छा, अरे वा, मस्त.
हो.
व्ह्युअर्स, मी तुम्हाला परिचय करून देते. हे आहेत हेमंत माळी साहेब, मंगलाताईंचे मिस्टर. नमस्ते दादा. दादा, आता हे तुम्ही कुठे घेऊन चाललात?
बाहेरगावी घेऊन जातो.
पण बाहेरगावी म्हणजे कुठं?
कुठं म्हणजे व्यापाऱ्यांना द्यायला.
व्यापाऱ्यांना द्यायला बाहेरगावी. म्हणजे किती जिल्ह्यांमध्ये तुम्ही माल पोचवता?
आणि ते कमसे कम 8-10 गावी.
8-10 गावांना तुम्ही माल पोचवता.
माल धुळ्याला पण जातात, वरणगाव, जळगाव, भुसावळ, वरणगाव, सगळ्या बऱ्याच ठिकाणी.
धुळ्याला पण जातो का? आणि जळगावमध्ये पण जातो? भुसावळ, बुलढाणा असा बऱ्याच ठिकाणी जातो. अच्छा. आणि माझ्या व्ह्युअर्सना जर का या कुरडया हव्या असतील तर त्यांनी तुम्हाला फोन केला तर तुम्ही कुरिअरनी पाठवू शकता का?
हो, पाठवू शकतो.
आणि ह्याचे चार्जेस काय आहेत, दर काय आहेत याचे?
ह्याच्यात 150 रुपये किलो.
150 रुपये किलो. आणि एका किलोमध्ये किती पाकिट आहेत?
हे 2 पाकिटं राहतात.
अच्छा, व्ह्युअर्स, याची किंमत आहे 150 रुपये किलो आणि 150 रुपयामध्ये 2 पाकिटं येतील. तुम्ही कितीही ऑर्डर द्या, तुमच्यापर्यंत ही पाकिटं व्यवस्थित बॉक्समध्ये पॅक करून पोचतील. कुरिअर चार्जेस तुम्हाला वेगळे द्यायचे आहे. यांचे नंबर्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे.
आता हे तयार झालेली ना कुरडई, मी तुम्हाला तळून दाखवते, तुम्ही टेस्ट बघा कशी लागते.
हां, अरे वा
हो,
वा, मस्त फुलली आहे. तुम्ही जशी घातली होती ना तशीच झाली गुबगुबीत एकदम.
तशीच झाली.
वाव.
ताई तुम्ही खाऊन बघा, मी बाकीच्या तळते आता, टेस्ट करून बघा.
हां हां, ओ येस. टेस्ट करून सांगते. ताईंनी मला प्रेमाने ना ही मस्त अशी कुरडई तळून पण दिलेली आहे. वा, एकदम अशी मस्त तुटती आहे. हे बघा, ही एकदम इतकी हलकी आणि इतकी छान आहे ना. वा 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 वा, असा कुरुम कुरुम आवाज येतोय ना. अगदी कुरडईची ती अशी मस्त चवच ना, खास अशी किंचित आंबटसर, अप्रतिम अप्रतिम चवीची कुरडई झालेली. Thank you मंगलाताई, तुम्ही खूप प्रेमाने हसत मुखाने मस्त आम्हाला कुरडई दाखवली.
Thank you, धन्यवाद.
खूप मनापासून धन्यवाद. निशाताई खूप thank you. आणि पूजा, तुझं तर खूप कौतुक आहे, कारण तू आईला पक्की साथ देतेस, तिच्या मागे खंबीरपणे उभी आहेस आणि अशीच उभी राहा बाळा. आईचे आशीर्वाद असतात ना, ते जगात सगळ्यात खूप मोलाचे असतात. बाय, येते.
बाय. हो या.